आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
नांदणी सहकारी बँकेच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे दोन दिवसीय घेण्यात आलेल्या N S B premier league दोन हजार तेवीस चोवीस चषकावर अक्षय देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली संघाने आपले नाव कोरले. शनिवार व रविवार दोन दिवसीय घेण्यात आलेल्या मर्यादित षटकांच्या सामना खेळवण्यात आले. एकूण चार संघामध्ये या लढती झाल्या. अक्षय देशपांडे यांचा संघ व संदीप हादगिने यांच्या संघामध्ये फायनल मॅच खेळवण्यात आली. प्रथम फलंदाजी करताना संदीप हादगिने यांच्या संघाने तुफान फटकेबाजी करताना आठ षटकात त्र्याहत्तर धावा केल्या. प्रत्युत्तरात अक्षय देशपांडे यांच्या संघाने सा सहा षटकात धावा पूर्ण करीत आठ गडी राखून दणदणीत विजय मिळवला. नांदणी सहकारी बँकेचे दोन धडाकेबाज धडाकेबाज फलंदाज संदीप हादगिने व शीतल म्हेत्रे यांनी उत्कृष्ट फलंदाजी करत दमदार धडाकेबाज अर्धशतक पूर्ण केले. त्यांना बँकेचे संचालक बाळकृष्ण देशपांडे यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. प्रथम क्रमांक अक्षय देशपांडे यांच्या संघाने एन एस बी चषक मिळवले. द्वितीय क्रमांक संदीप हादगिने यांच्या संघाने एन एस बी चषक संघाने मिळवले. तृतीय क्रमांक भरत चौगले यांच्या संघाने एन एस बी चषक संघाने मिळवले. विजेत्या संघांना चषक बँकेचे संचालक बाळकृष्ण देशपांडे, ज्ञानदेव बुबने, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र कसलकर साहेब व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले.